आम्हाला जर अशा सोयी सुविधा मिळाल्या असत्या तर आम्ही मोठे वैज्ञानिक झालो असतो - दा.कृ.सोमण. श्रीरंग शिक्षण संस्थेच्या वतीने भव्य ऊर्जा 2024 विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. ठाण्यातील श्रीरंग शिक्षण संस्थेचे श्रीरंग विद्यालय हे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ऊर्जा 2024 विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे हे पाचवे वर्ष असून यावर्षी जैवविविधता या विषयावर आधारित विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनात ठाणे तसेच आसपासच्या परिसरातील 64 शाळा सहभागी झाल्या असून हे प्रदर्शन 1 ते 4 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. 2 फेब्रुवारी हा दिवस विश्व आर्द्रभूमी दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त पाणथळ भूमीमध्ये असणारे पक्षी व प्राणी याबद्दलचे प्रदर्शन तसेच टेरेस्ट्रियल पक्षी अशा दुर्मिळ पक्ष्यांचे छायाचित्र प्रदर्शन पर्यावरण दक्षता मंडळाच्या वतीने करण्यात आले. तर विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष व खगोलशास्त्रज्ञ दा.कृ.सोमण यांच्या हस्ते पार पडले आहे. यावेळी आमदार निरंजन डावखरे, श्रीरंग शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मिलिंद बल्लाळ, माजी कुलगुरू श्रीरंग शिक्षण संस्थेचे संचालक संजय देशमुख, सेक्रेटरी प्रमोद सावंत, नामदेव मनगुडे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. श्रीरंग विद्यालयाच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांच्या प्रतिभांचे प्रदर्शन करण्यासाठी हा मंच उभारण्यात येतो. यंदा ऊर्जा कार्निवल प्रदर्शन भरवण्यात येत असून मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले आहेत. तसेच हे प्रदर्शन नागरिकांसाठी विनामूल्य असून जास्तीत जास्त नागरिकांनी प्रदर्शनाला भेट द्यावी असे आवाहन श्रीरंग विद्यालय शिक्षण संस्थेच्या वतीने करण्यात आले. आम्हाला सोयी सुविधा मिळाल्या असत्या तर आम्हीही वैज्ञानिक झालो असतो. तसेच ठाणे महानगरपालिकेतील शाळेतील 40 विद्यार्थी शोध संशोधनासाठी इस्रो येथे जाणार असून त्यासाठी ठाणे महानगरपालिका प्रयत्न करत आहे, हे कौतुकास्पद आहे असं प्रतिपादन सोमण यांनी केले. तर शहराला मोठ्या प्रमाणात खाडी किनारपट्टा लाभला असून या संदर्भातच श्रीरंग विद्यालयात आयोजित प्रदर्शनात जैवविविधता हा विषय विद्यार्थ्यांनी प्रदर्शन स्वरूपात मांडला आहे. तर जास्तीत जास्त नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असं प्रतिपादन श्रीरंग विद्यालय शिक्षण मंडळाचे अध्यक्ष मिलिंद बल्लाळ यांनी केले.
ठाणे इथे श्रीरंग विद्यालयामध्ये ऊर्जा हे पाचवं इंटर स्कूल सायन्स कॉम्पिटिशन सुरू आहे आणि याच्यामध्ये निश्चितपणे जी मुलं वेगवेगळ्या शाळेतनं आलेली आहेत, आपण बघतोय की खरं तर पालघरमधले पण शाळा याच्यामध्ये सहभागी झालेत. या एक्झिबिशन्स, या कॉम्पिटिशन्सच्या माध्यमाने इनोव्हेटिव्ह आयडियाज हे मुलांमधनं पुढे येतात आणि खरं या वयामध्ये त्यांच्यामधली जी जिज्ञासा आहे त्याचं या इकडे संस्थेच्या माध्यमाने कौतुक होतं आहे. त्यासाठी मी संस्थेचं मनापासून अभिनंदन करतो आणि असे उपक्रम वारंवार झाले तर आपल्या देशाच्या हितासाठीही पुढच्या माध्यमाने निश्चितपणे राहील. याच्या माध्यमाने विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांपेक्षा म्हणजे विद्यार्थ्यांमधली जी कुतूहलवाला जो फॅक्टर आहे तो राहावा. आणि त्याचबरोबर शिक्षकांनाही विनंती करेन की त्यांनी मुलं ज्यावेळेस प्रश्न विचारतात त्यावेळेस त्या प्रश्नांना जास्तीत जास्त एंटरटेन करावं आणि आजच्या तंत्रज्ञानाच्या काळामध्ये हे प्रश्न निश्चितपणे वाढत राहणार आहेत, कारण गुगलसारखे अनेक प्लॅटफॉर्म या मुलांना उपलब्ध आहेत. त्यामुळे शिक्षकांनाही तेवढंच सतर्क राहावं लागेल.
विद्यालयाच्या टीमचं मी अभिनंदन करतो. 5 वर्ष सातत्यानं हे विज्ञान प्रदर्शन भरवत आहेत आणि याच्यामध्ये अनेक शाळा भाग घेत आहेत. लक्षात घ्या, पुढचा भारत देश घडवायचा असेल, पुढचे शास्त्रज्ञ जर निर्माण करायचं असेल तर अशा प्रकारच्या विज्ञान प्रदर्शनातून ही मुलं भाग घेत आहेत आणि त्यांच्यामध्ये विज्ञानविषयक प्रेम निर्माण होत आहे आणि संशोधन वृत्ती निर्माण होत आहे. लक्षात घ्या, हे खरं म्हणजे ठाण्यातील जनतेने सर्वांनी पाहायला पाहिजे प्रदर्शन, सर्वांसाठी खुलं पाहिजे आणि ह्यातूनच मुलं पुढचे शास्त्रज्ञ निर्माण होणार आहेत. तर त्यामुळे मी ऊर्जा प्रकल्प हे सायन्स एक्झिबिशन जे अरेंज करतायत श्रीरंग विद्यालयाची टीम, त्यांचं अभिनंदन करतो आणि ज्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला आहे, ज्या शाळांनी भाग घेतला आहे त्यांचं अभिनंदन करतो. ते एक महान कार्य करतायत नवीन भारत घडवण्याचं. त्यांना माहिती आहे की इस्रोनं आता चांद्रयान 3 सोडलं, आदित्ययान गेलं, तसं विद्यार्थ्यांना ही नवीन प्रेरणा मिळते. त्यासाठी ऊर्जा हे संमेलन जे आहे, प्रदर्शन जे विज्ञान परिषद हे मदत करते. तेव्हा या टीमचं, या विद्यार्थ्यांचं, शाळांचं आणि श्रीरंग विद्यालयाचं मी अभिनंदन करतो.